मॉर्निंग श्री स्वा श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा नवीन व्हिडिओ मैत्रिणींनो. तर कशा आहात? मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर आपली झालेली आहे दिवसाला सुरुवात आणि आपल्याला एक्सरसाइज करायचे आहेत. ते म्हणजे आपलं पोट, हे हे थाय फॅट कमी करण्यासाठी, पोट कमी करण्यासाठी, हे अप्पर इथं पोट असतो बघा बऱ्याच जणीचं, म्हणजे आपण ओटी पोट म्हणतो, ते कमी करण्यासाठी एक्सरसाइज करायला खूप सोपे आहेत. माझ्याकडे खूप हवा आहे आज. आज पाऊस उघडलेला आहे, पाहू शकता, आणि वातावरणही खूपच छान झालेलं आहे. सुंदर नजारा आहे माझ्या इकडं. तर त्यामुळे थोडेसे एक्सरसाइज आज म्हणलं बाल्कनीमध्ये करावा, कारण एक पंधरा दिवस पाऊस होता. तर तुम्ही माझ्यासारखं तुम्ही त्या पावसानं परेशान झाला असाल. तर खूप म्हणजे काय खूप प्रमाणाच्या बाहेर पाऊस होता ह्यावेळेस आणि मे महिन्यामध्ये अख्खा पावसामध्येच गेला हा महिना. तर चला असो, मग थोडासा हवा आहे, थोडासा गाड्याचा आवाज येत आहे, त्यामुळं थोडंसं ना समजून घ्या. आणि एक्सरसाइज करायला खूप सोपे आहेत. त्यासाठी फक्त आपल्याला अशी भिंत लागणार आहे मोकळी. घरामध्ये असतेच आपल्या कुठं ना कुठं कानाकोपऱ्यामध्ये एखादी भिंत मोकळी, तर आपल्याला ही भिंतीला धरून एक्सरसाइज करायचे आहेत. पण खूप प्रभावी आहेत आणि खूपच फायदेशीर आहेत. आणि हे एक्सरसाइज नाही तुम्हाला जास्त वेळ करणं झालं शक्य, तर कमीत कमी दहा मिनटं किंवा पाच मिनटं जेवढा तुमच्याकडे वेळ असेल तेवढ्या एक्सरसाइज करायच्या आहेत. फिट राहायचं असेल तर मैत्रिणींनो ह्या गोष्टी आपल्याला करायलाच लागणार आहेत. कारण मी याच गोष्टी करून माझं वजन अठ्ठ्याहत्तर होतं, तर मी आता अडुसष्टवरती आणलेलं आहे. तर पाहू शकता मी एकदम किती वजन कमी केलेलं आहे. तर ह्या गोष्टी करायला आपल्याला वाटलं की बाबा खूप सोप्या, खरंच सोप्या आहेत, आपण करू शकतो. फक्त इथं आपण फिट करायला पाहिजे की हे आपल्याला करायचं आहे. तर चला काय एक्सरसाइज आहे हे तुम्हाला दाखवते आणि तुम्हीही नक्की करायचं. तर इथं काय करायचं आहे ना, आपल्याला पहिले एक्सरसाइज करायची आहेत. आपल्याला भिंतीवरती असा हात ठेवायचा आहे आणि हात आपला पलीकडे आपल्याला खेचण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर वाटलं तुम्हाला तर तुम्ही इथं होल्डही करू शकता, असंच थांबू शकता दहा पाच सेकंद, किंवा तुम्हाला वाटलं की नाही बाबा आपण होल्ड नाही करू शकत तर तुम्ही दुसरी एक्सरसाइजही करू शकता, ती तुम्हाला सांगणार आहे. पण ह्या एक्सरसाइजनं जो हाताचा फॅट आहे, जो साईड फॅट आहे ना, तो पूर्णपणे कमी होण्यास मदत होते. तर होईन तितका हात आपला हा कानाच्या वरतून आपला पलीकडे खेचण्याचा प्रयत्न करायचा आहे. किंवा नाही तुम्हाला जमलं तर पाहू शकता मी ज्या पद्धतीनं आता करत आहे, होल्ड करायला वाटलं की नाही बाबा आपल्याला जमत आहे तर तुम्ही असं हातानं करू शकता. तर आपल्याला इथं काउंट करायचं आहे, तर तुम्ही कमीत कमी हे आहे ना पंधरा वेळा एक साईडनं करायचं आहे. तर जेवढं तुम्हाला सहन होईल त्याच पद्धतीनं करायचं आहे. जास्तही आपल्या शरीराला अजिबात ताण द्यायचा नाही आहे. किंवा तुम्ही पहिल्याच दिवशी एक्सरसाइज करत आहात तर थोडंसं हळूहळू करायचं आहे. असं नाही बाबा की पहिल्याच दिवशी करत आहात तर पूर्ण ताण द्यायचा आहे. सुरुवात केलेली आहे तर कुणाचीही सुरुवात बघा थोडीशी हळूच होते, तर त्यामुळं थोडंसं समजून घ्यायचं आहे. आणि अंग जरी दुखायला लागलं तरी म्हणायचं नाही की बाबा कशानं दुखत आहे काय, कारण आपल्याला माहीत आहे हे आपण एक्सरसाइज करतोय त्यामुळं दुखत आहे. तर परत आपल्याला दुसऱ्याही बाजूनं तोच प्रकार करायचा आहे. बघा असं खेचायचं आहे, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. तर पाहू शकता मी पंधरा वेळा करून घेतलेला आहे. आणि थोडंसं हे आता पोटासाठी आपला जो पोट असतं बघा, ओटी पोट म्हणू शकतो आपण, तर त्यासाठी आपल्याला तसं भिंतीला दोन्ही हात लावायचे आहेत, होईल तितकं पकडू शकता. आणि पाय आपल्याला हे होईल तितके आपले जेवढी आपली छाती आहे ना, छातीपर्यंत नेण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेवढं तुमच्याच्यानं शक्य आहे तेवढं. असं नाही आहे की बाबा जमत नाही तर जेवढा तुमचा पाय उचलेल ना तेवढं करायचं आहे. ह्यांना आहे ना जो ओटीपोट आहे ना ते जाण्यास खूप खूप मदत होते. तुम्ही जर ही एक्सरसाइज कमीत कमी पन्नास ते साठ वेळा केली ना रोज, तर तुम्हाला तीन ते चार दिवसामध्येच फरक जाणवायला सुरुवात होईल. कारण यानं ओटीपोट असं एवढं पटकन जातं ना, म्हणजे कारण माझं स्वतःचं गेलेलं आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. म्हणजे पूर्णपणे अजूनही माझं पण आहे थोडंसं, मी तुम्हाला पहिल्यांदाच बोलले आहे की मी माझं आणखीन टार्गेट आहे, मला आणखीन पाच किलो माझं कमीच करायचं आहे. तर ही एक्सरसाइज आहे ना कमीत कमी सुरू नवीन करत आहात तर तुम्ही कमीत कमी या पायावरती पंधरा वेळा करायची आहे आणि त्या पायावरती पंधरा वेळा, म्हणजे तीस वेळा करा. किंवा वाटतं तुम्हाला बाबा की मी आणखीन जास्त करू शकते तर वाढवले तरी काहीच हरकत नाही. तर आता आपण जो साईडचा फॅट आहे ते घालण्यासाठी दुसरी एक्सरसाइज पाहूया. तर त्याच पद्धतीने आपल्याला समोर उभा राहायचं आहे, किती अंतर आहे ते बघायचं आहे, बघू शकता. आणि या पोजमध्ये आपल्याला पाठीमागं भिंत टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे, पाहू शकता. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस. तर ही कमीत कमी आपल्याला तीस वेळा करायची आहे. तर किंवा वाटलं बाबा आता तुम्ही म्हणताना आता एक गोष्ट प्रश्न पडला असेल तुम्हाला की मी ना वरतून तर दाखवलं पण पायाची पोज काय ठेवायची आहे, तर मी तुम्हाला पायाची पोज दाखवते आपल्याला आणि तुम्ही पूर्णच घुमतात. तर पाहू शकता एवढं अंतर ठेवायचं आहे आपल्याला, पायामध्ये आपला गॅप ठेवायचा आहे. आणि वरचं तर पाहिलेलं आहे तुम्ही, खालतून पहा, हे बघा, पायाची पोज आपल्याला अशी ठेवायची आहे. म्हणजे एकदम असं पूर्ण घुमायचं नाही आहे आपल्या, फक्त शरीराला बघा आपण कपडे पिळताना कसं आपण पिळतो ना तसं आपल्या शरीराला जे पायापासून म्हणजे खालच्या पंजापासून ते पूर्ण हातांच्या बोटापर्यंत पीळ बसला पाहिजे, ही पद्धत करायची आहे आपल्याला. एकदम असं पूर्ण फिरूनही हे करायचं नाही, म्हणजे ताण बसला पाहिजे. पाहू शकता माझं शरीर कसं पिळत आहे त्या पद्धतीनं. तर ह्यानं काय होतं ना, जे मांड्याचा फॅट आहे, जो पोटावरचाही आहे, जो साईड फॅट असतो बघा लटकलेला म्हणतो ना, तो कमी होण्यास खूप मदत होते. तर मी तर म्हणेल नाही तुम्हाला कुठली एक्सरसाइज करणं शक्य ना, तर तुम्ही घरातही एक्सरसाइज तुम्ही बसूनही करू शकता बरं का. असं नाही की तुम्ही उभं राहूनच करायचे आहे. नाही तुम्हाला उभं राहून करणं शक्य आहे. आणि तुम्ही कुठल्याही वयाचे असू द्या, लहान असू द्या, मोठ्या असू द्या किंवा कुठल्याही वयाचे असू द्या, तुम्ही ही एक्सरसाइज करायचीच आहे. खूप प्रभावी एक्सरसाइज आहेत ह्या, तर तुम्ही नक्कीच ट्राय करायचं आहे. आणि हो, माझ्याकडं मी परत म्हणेल तुम्हाला गाड्यांचा ह्याचा खूप आवाज येत आहे, तर थोडंसं समजून घ्या, कारण मी आज ना घरामध्ये एक्सरसाइज करत असते, तुम्हाला माहिती आहे माझी प्रत्येक व्हिडिओ घरामधलाच आहे. पण आज ठरवलं आहे की बाहेरचे बाहेर करूया, कारण वातावरण खूप छान झालेलं आहे, पाऊस पडून उघडलेला आहे यामुळं. पण हा आवाज येतो त्यामुळंच मी बाहेर एक्सरसाइज करत नाही. आणि तुम्हाला अजून कुठल्या एक्सरसाइज म्हणजे हातासाठी म्हणा किंवा इतर कुठल्या गोष्टी भागावरती एक्सरसाइज पाहिजे असतील म्हणजे, तर तुम्ही नक्की चॅनलवरती एक्सरसाइज बऱ्या प्रकारच्या मी टाकलेल्या आहेत आणि याच एक्सरसाइज करून मी वजन कमी केलेलं आहे. तर तुम्ही अजूनही चॅनलवरचे व्हिडिओ नसतील पाहिले तर नक्की पाहिजे आहेत. आणि जो पोटाचा भाग आहे, जो साईडचा भाग आहे, हे कमी करण्यास खूप जास्त लवकर मदत होते. म्हणजे मी कुठल्याही तुम्हाला ठराविक भागावरती एक्सरसाइज सांगितलेली नाही आहे. जे पूर्ण आपल्या शरीरावरचा फॅट घालवायचा असेल तर तुम्हाला ह्या एक्सरसाइज खूप फायदेशीर राहतील. फक्त आपलं आहे ना प्रामाणिकपणे ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत. आपल्या खाण्यापिण्यामध्ये, आपल्या लाईफस्टाईलमध्ये थोडेसे चेंज केले तर आपणही वजन कमी करू शकतो, आपणही एकदम फिट राहू शकतो. हे बघा, वजन फिट राहायचं आहे तर काही काही गोष्टी असतात त्या आपल्याला कॉम्प्रोमाइज करायलाच लागतात. तर त्यामध्ये सगळ्यात जास्त आहे तळलेलं अन्न, साखर, मीठ पूर्णपणे बंद नाही करायचं आपल्याला, पण थोडंसं ना प्रमाण आपल्याला कमी करायचं आहे. चहा म्हणताना बरेच कमेंट येतील नंतर की बाई आता आम्ही चहा घेतो, आम्हाला चहाशिवाय नाही राहू शकत. तर काय हरकत नाही मैत्रिणींनो, तुम्ही सकाळी आणि चार चारला दोन टाईम तुम्ही चहा घेऊ शकता. कारण मीही चहा अजिबात कमी केल्यावर नाही आहे, कारण मीही चहा लवर चहा लवर आहे, मलाही खूप चहा आवडतो आणि अशा वातावरणामध्ये तर खूपच आवडतो. तर अजिबात कुठलीच गोष्ट आपल्याला बंद करायची नाही आहे, फक्त थोडं थोडं प्रमाण कमी करायचं आहे.
तर या गोष्टी जर तुम्ही केल्या ना तर नक्कीच तुमचं एका महिन्यामध्ये चार ते पाच किलो वजन कमी होणार आहे. किंवा नाही एका महिन्यामध्ये कमी झालं पण सुरुवात तर करा. सुरुवात केली की नक्कीच आपलं वजन कमी होतं. आणि कसं होतं ना, आत्मविश्वास वाढतो आपल्यामध्येही. आणि बऱ्याच गोष्टी असतात त्या आपल्याला स्वतःहून करायच्या असतात, कारण वजन हा प्रकार आहे तो आपल्यालाच कमी करायचा असतो. वाढलं तरी आपल्यालाच त्रास आहे आणि कमी झालं तरी आनंद आपल्यालाच आहे. त्यामुळं होईल तित होईल तितकी शरीराची आपल्याला हालचाल करायची आहे. एका ठिकाणी अजिबात बसून राहायचं नाही, काही ना काही काम करत राहायचं आहे. दुसऱ्यावरती अवलंबून तर अजिबात राहायचं नाही आहे. तर तुम्हाला आता हा व्हिडिओ थोडंसं जरी वाटलं की बाबा आपला फायदेशीर आहे, थोडं जरी तुम्हाला मोटिवेट ह्या व्हिडिओनं केला असेल तर मैत्रिणींनो एक लाईक नक्की करा. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच तुमच्यापर्यंत व्हिडिओ माझे येत राहतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नक्की लाईक करा. अशीच एखादी मैत्रीण गरजू असेल तर तिला शेअर करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, thanks for watching.